खाली ना, सीटाच्या खाली समोरच्या बाजूला दोन पाय तिथं मध्ये रॉड एक. माझा हात बघा कसा आहे, समोर पाईप आहे, खाली खाली पाईप आहे बरोबर ना, खाली त्याला वर उचला सीट मागं जाईल, वर उचला सीट मागं जाईल, बरोबर, सीट मागे जाईल.
हां हां हां
आता समोर बघायचं, तीन पॅन्डल दिसत आहे बरोबर.
हां
राईट साईडला एक नंबरला एक्सलेटर आहे, मधला ब्रेक आहे.
हां. अच्छा.
एक्सलरेट आणि ब्रेक दोघांसाठी राईटवालाच पाय वापरायचा, उजवा पाय.
उजवा.
एक्सलेटर कधी वापरतात? एक्सलेटरचा वापर कधी करतात? कधी कर
गाडी गाडी चालवताना.
एक्सलेटरचा वापर म्हणजे गाडीला स्पीड वाढवायचा असेल तर एक्सलेटर वापरायचं.
हा, बरोबर.
स्पीड वाढवण्यासाठीच एक्सलेटर वापरलं जातं.
अच्छा.
लक्षात आलं तुमच्या?
हां
स्पीड वाढवायचं आहे एक्सलेटर वापरायचं, थांबायचं आहे तो एक्सलेटरचा पाय ब्रेक जवळ घ्यायचा. उजव्या पायाचं काम म्हणजे राईटवाल्या पायाचं काम आहे एक्सलरेट आणि ब्रेक.
हां.
स्पीड वाढवायचं आहे एक्सलेटर द्यायचं आहे, थांबायचं आहे तो ब्रेक जवळ घ्यायचा, बरोबर.
अच्छा.
तो सारखा शिफ्ट होत राहतो, एक्सलेटर ब्रेक होत राहतो.
हो.
कोणता? उजवा पाय, बरोबर.
उजवा. हो.
उजव्या पायाचं काम काय आहे? काय काम आहे उजव्या पायाला? एक्सलरेट आणि बोला बोला ब्रेक, बरोबर.
ब्रेक.
हे लक्षात ठेवा का उजव्या बाजूला. आता डाव्या बाजूला बघा, तिसरं पॅन्डल दिसतंय.
हो.
गिअरच्या गाडीत सगळ्यात महत्वाचं आहे तिसरं पॅन्डल. तिसरं पॅन्डल म्हणजे क्लच.
क्लच. हां हां.
हा, तुम्ही गिअरची गाडी चालवा ना टू व्हीलर, बरोबर ना?
हो.
हा, सगळ्यात महत्वाचा क्लच आहे. ज्या गाडीला गिअर आहे त्या गाडीला क्लच आहेच.
हां, बरोबर बरोबर.
हम्म? आता जो क्लच आहे, गाडी चालू करायची आहे तर पूर्ण क्लच दाबून गाडी चालू करायची, क्लच पूर्ण दाबून गाडी चालू करायची.
अच्छा.
लक्षात आलं?
हां हां.
आता जेवढ्या नवीन गाड्या आलेल्या आहे पूर्ण क्लच दाबल्याशिवाय गाडी चालू होत नाही.
नाही, बरोबर.
हा, पूर्ण क्लच दाबून गाडी चालू करायची, पूर्ण क्लच दाबून गिअर वाढवायचे, पूर्ण क्लच दाबून गिअर कमी करायचे.
हां. अच्छा.
लक्षात येते?
हो.
क्लच दाबलेला आहे तोपर्यंत एक्सलेटर वापरायचं नाही
नाही, बरोबर आहे.
आणि एक्सलेटर वापरता त्यावेळेस क्लच दाबायचं नाही.
अच्छा.
लक्षात आलं? म्हणजे क्लच पूर्ण सोडल्यानंतर एक्सलेटर वापरायचं, एक्सलेटर पूर्ण सोडल्यानंतर क्लच दाबायचं.
हां हो. अच्छा.
लक्षात येतं?
हो.
टू व्हीलरला तुम्ही क्लच दाबून रेस करता का?
नाही, बरोबर.
बरोबर की नाही? तसंच आहे, जसं टू व्हीलरचा टू व्हीलर ज्या पद्धतीने चालू तशीच फोर व्हीलर चालू, फक्त ते हातात आणि पाय तेवढाच फरक आहे.
हो, ठीक आहे, चालेल.
लक्षात येतंय?
हो.
क्लच दाबला त्यावेळेस एक्सलेटर वापरायचं नाही, एक्सलेटर वापरतात त्यावेळेस क्लच दाबायचं नाही.
हां. अच्छा.
आता समजा तुम्हाला टू व्हीलर थांबवायची तुमची, कशी थांबवता तुम्ही?
हो. ब्रेक मारून क्लच.
पहिले क्लच दाबायचा आणि नंतर ब्रेक मारायचा.
हां. हो, चालेल.
थांबताना काय करायचंय, पहिले क्लच आणि नंतर ब्रेक.
हो. ब्रेक.
लक्षात येतं?
हो.
पुढे जाताना काय करायचंय, पहिले ब्रेक सोडायचा आहे आणि नंतर क्लच सोडायचा.
बरोबर.
लक्षात आलं? पुढे जाताना पहिले ब्रेक सोडायचा, नंतर क्लच सोडायचा,
हं,
आणि थांबताना आधी क्लच दाबायचा आहे नंतर ब्रेक दाबायचा.
बरोबर.
लक्षात येतंय?
हो हो.
हम्म?
हे लक्षात ठेवायचं आपल्याला.
हो, चालेल.
क्लच दाबल्यानंतर एक्सलेटर वापरायचं नाही, एक्सलेटर वापरतो त्यावेळेस क्लच दाबायचं.
हो, ठीक आहे, चालेल.
लक्षात आलं? A B C, accelerator, brake आणि क्लच, ए बी सी आलं लक्षात?
बरोबर. हो.
आता तो जो पाईप परत तुम्ही धरला ना, त्याला हात लावा, एका स्टेरिंगला ठेवा.
हां.
हां हां डावा स्टेरिंगला उजवा हात बडा पाईप आणि पुढे जाऊ द्या.
हां, हां.
सीट पुढे घ्या, आता जाऊ द्या पुढं, बस. हां बस. आता चप्पल काढून टाका. एक तर शूज वापरायचे किंवा दोन चार दिवस काहीच वापरायचं नाही.
हां. ठीक आहे, चालेल.
लक्षात आलं? क्लच दाबा पूर्ण. क्लच म्हणजे डावा पाय, डावा पाय दाबा पूर्ण खाली. आता पाय दाबताना तो जास्त लांब नाही झाला पाहिजे आणि जास्त जवळ बी नाही पाहिजे, बरोबर?
हां, बरोबर.
तो सिक्स्टी डिग्रीजमध्ये पाय आला पाहिजे, अँगल त्याचा पायाचा सिक्स्टी डिग्री म्हणजे साठ डिग्री झाला पाहिजे, बरोबर?
हां. हां.
समोरच्या डॅशबोर्ड पासून आहे ना हे चार इंचाचं अंतर ठेवायचं, म्हणजे पाय तिथं लागला नाही पाहिजे.
हां. हां.
लक्षात आलं?
हां.
क्लच दाबला.
हो.
आता क्लच दाबल्यावर आपण एक्सलेटर वापरतो का?
नाही.
मग तो पाय ब्रेक जवळ घ्यायचा, मधल्या ब्रेक जवळ, मध्ये ब्रेक आहे, आणि ब्रेकला फक्त अंगठा लावायचा, पायाचा ना अंगठा टच करायचा, पाय खाली ठेवायचा, टाच खाली ठेवायचा, फक्त अंगठा टच ठेवायचा.
हां. हो. हां. हां.
लक्षात आलं? जरा ही चावी घ्या आता. आता इथं चावी लावा, बघा तिथं चावी लावा, लावा चावी, थोडी पुढं फिरवा, अजून थोडी पुढं फिरवा, अजून थोडी पुढं, बस. आता जोपर्यंत हे झिरो होत नाही तोपर्यंत गाडी चालू करायची नाही.
हां. हो.
कोणत्याही गाडीमध्ये चावी लावल्यानंतर डायरेक्ट चावी फिरवायची नाही, थोडं दोन चार सेकंड थांबायचं.
हां.
म्हणजे काय होतं, बॅटरीला पूर्ण सप्लाय भेटते.
हो.
डायरेक्ट चावी फिरवली तर बॅटरीला लोड होतो, बॅटरीची लाईफ कमी होती.
अच्छा.
लक्षात आलं? त्यामुळे डायरेक्ट फिरवायची नाही. आता इथं बघा, याला म्हणतात गिअर लिव्हर.
हो.
इथं गिअर लिव्हर, बरोबर की नाही?
हो.
सरळ मधोमध सेंटरला तिसरा गेअर आहे, पुढं मधली बाजू आहे, तिसरा गेअर सरळ पुढे मधल्या बाजूला, आणि चौथा गेअर सरळ तिसऱ्याच्या खाली मधल्या बाजूला, सेंटर या.
हो. हो. हां. हो.
हा, डाव्या बाजूला पहिला दुसरा गेअर आहे, डाव्या बाजूला पहिला दुसरा गेअर आहे, आणि मधोमध तिसरा आणि चौथा गेअर आहे सेंटरला, आणि उजव्या बाजूला पाचवा रिव्हर्स गेअर आहे.
हं. हो.
लक्षात आलं? तेव्हा सरळ पुढं तिसरा गेअर आहे आणि सरळ तिसऱ्याच्या खाली सरळ चौथा गेअर आहे.
हं. तयार आहे, बरोबर.
हम्म? तिसऱ्या चौथ्या गेअरचा सेंटर म्हणजे न्यूट्रल, तिसऱ्या चौथ्या गेअरचा सेंटर म्हणजे न्यूट्रल, बरोबर?
लोट, बरोबर. लोट.
आता आपल्या पहिला गेअर घ्यायचा आहे, याला डाव्या बाजूला हात दाबा, सरळ दाबा, सरळ सरळ रेषेत आहे, सरळ सरळ आहे, सरळ हात दाबायचा आणि वर रोटा, बरोबर? हा झाला पहिला, पहिला गेला पाहिजे, सरळ डाव्या बाजूला सरळ दाबायचा आणि पुढे लोटायचा, हा झाला पहिला, बरोबर?
पाहिलं. पाहिलं.
आता दुसरा घ्यायचा आहे, हा दुसरा बी डाव्याच बाजूला आहे.
हां.
पहिल्याहून दुसरा घेताना न्यूट्रल करायची गरज नाहीये. मग याला परत डाव्याच बाजूला हात दाबा, याला डाव्या बाजूला दाबून ठेवा, हा डाव्या बाजूला दाबून ठेवा, डाव्या बाजूनीच खाली वाढा, डाव्या बाजूनीच खाली वाढा, वाढा खाली डाव्या दाबूनच.
अच्छा. इकडे का?
याला पहिला आहे ना, त्याला दाबूनच ठेवा, असा अंगठ्याने असा दाबून ठेवायचा आणि खाली वाढायचा डाव्या बाजूनीच, वाढा खाली असा.
हां. हां. अच्छा.
त्याला दिशा द्यायची, ताकदीचं काम नाहीये, फक्त डाव्या बाजूला दाबून खाली वाढायचा.
हां.
झाला दुसरा.
हां.
आता तिसरा घ्यायचा आहे, तिसरा घेताना पाठीमागून हात लावा, याला हलक्या हात लावा, हलक्या हाताने पुढे लोटा, हा तिसराच होईल.
हां. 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 अच्छा.
आलं घ्या.
हो.
हलक्या हाताने पुढं लोटला का दुसऱ्याहून घेताना तिसऱ्याला हलक्या हाताने लोटायचा, तो तिसराच होईल.
हो.
ताकद लावली तो उजव्या डाव्या बाजूला गेला तर पहिला होईल, उजव्या बाजूला आला तर पाचवा होईल. हा, म्हणून त्याला सरळ हलक्या हाताने लोटायचा.
हां, हां, हां.
हा तिसरा झाला.
हां.
चौथा घेताना पाठीमाग पुढून हात लावा त्याला आता, आणि हलक्या हाताने वडा पाठीमाग खाली, सरळ वडा, हा, लोटा खाली, हा चौथा होईल.
हां. चालेल.
लक्षात आलं? हा, परत थोडंसं पुढं लोटा, न्यूट्रल होईल हलक्या हाताने. हा न्यूट्रल झाला.
हो.
आता पाचवा गेरे, याला उजव्या बाजूला हात दाबा, पूर्ण उजव्या बाजूला दाबा, दाबून ठेवा, दाबा सरळ आणि पुढं लोटा दाबून. हा झाला पाचवा, बरोबर.
हो.
आता परत थोडंसं खाली घ्या, न्यूट्रल होईल. झालं. आता आपल्याला रिव्हर्स घ्यायचा आहे.
हो.
परत त्याला उजव्या बाजूला दाबा, हात सरळ दाबा बाहेर, उजव्या बाजूला दाबून ठेवा आणि खाली वाढा. हा झाला रिव्हर्स, बरोबर.
हो.
परत थोडंसं पुढं लोटा, न्यूट्रल झाला.
हो.
आलं लक्षात?
हो.
न्यूट्रल झाला. हम्म? पहिल्या आणि दुसऱ्या गिअरला ऍक्सिलरेटरची गरज पडत नाही, लक्षात ठेवायचं.
हो.
क्लच ब्रेकवर गाडी काढायची. आलं घ्या.
हां.
पहिल्या दुसऱ्यालाच गाडी काढायची.
हां.
आलं घ्या, आलं घ्या. पहिल्या गिअरलाच गाडी काढायची. आलं लक्षात?
हो.
हम्म. आणि हळूहळू गाडी काढायची, हळूहळू गाडी काढायची. लक्षात आलं?
हो.
हळूहळू गाडी काढायची. हम्म? म्हणजे आपण पार्किंगमधून गाडी काढतोय किंवा लावतोय, पहिला दुसरा गिअर राहिला तर एकदम क्लच ब्रेकवर चालता, गाडी चालती.
हो.
पहिल्या दुसऱ्या गिअरला गाडी बंदच होत नाही. आलं घ्या, गाडी बंद होत नाही. लक्षात आलं? हा, आता चावी पुढे फिरवा, चावी पुढे फिरवा, पुढे फिरवा, चालू झाली, बरोबर.
हो.
हम्म? आता सीट बेल्ट लावा. हा सीट बेल्ट घेताना डावा जो हात आहे हा, हा तो असं वरती घ्या, वरती घ्या तो बेल्ट जवळ. आला का? ठीक आहे, सोडून देतो डावा. उजवा हाताने, उजवा हात घ्या वरती, उजवा हात वरती घ्या, बेल्ट वाढा उजव्या हाताने, वडा बेल्ट. मग त्याला डावा हात लावा. हा वडा, उजव्या खांद्यावर ठेवायचा आणि ती क्लिप इथं लावा, क्लिप लावा, वडा. डाव्या हाताने बेल्ट वडा ना असा, आता डावा हात, हम्म, असं असं डाव्या हाताने बेल्ट वाढतो. आलं घ्या. झाला, क्लिप लागली, बरोबर. ही स्टेरिंग आहे पूर्ण, याला स्टेरिंग म्हणतात.
हं, हं.
हा, याला स्टेरिंग म्हणतात. इथून इथपर्यंत पूर्ण हॉर्न आहे.
हो.
हा, इथून इथपर्यंत पूर्ण हॉर्न आहे, कॉर्नरला वाजतात.
हो.
हा, उजव्या बाजूला ती राईट साईडला जे लिव्हर आहे ते हे इंडिकेटरचं.
हो. अच्छा.
हा, तुम्हाला डाव्या बाजूला जायचं, एका बटनी वरती लोटा, हा वरती लोटा एका बटनी.
हे का?
हे बघा, डाव्या बाजूला जायचं तर वरती, उजव्याला जायचं तर खाली करा, खाली करा, करा खाली, करा खाली अजून.
हां.
आणि ते आपोआप बंद होतं, त्याला बंद करायची गरज नाहीये. टर्न मारून तुम्ही समजा डा उजव्या बाजूला इंडिकेटर दिलेले, थोडी बी स्टेरिंग तुमची डाव्या बाजूला गेली तर इंडिकेटर बंद होऊन जातं.
हां. हो.
हा, त्याला बंद करायची गरज पडत नाही, आपोआप बंद होतं, बरोबर.
हो.
आता याला रिव्हर्स गिअर टाका, पहिले टाका, राईटला दाबा, बा कसा आहे गेला, उजव्या बाजूला दाबा पूर्ण, सरळ सरळ रेषेत सरळ हात दाबायचा आणि खाली वाढा, दाबूनच खाली वाढा. हा पडला रिव्हर्स. हा, आता सगळ्यात शेवटचं काम हे बघा, याला म्हणतात हँड ब्रेक, याला म्हणतात हँड ब्रेक, याला म्हणतात पार्किंग ब्रेक. हा, गाडी कुठं आपण पार्क केली, कुठं उभी केली, त्याला वरती ओढतो.
हो.
वरती ओढलेला म्हणजे ब्रेक लागलेला आहे.
हो हो.
तो ब्रेक लागला त्याची लाईट आपल्याला ते दिसती.
हो.
त्या बा ती ब्रेकची लाईट दिसती ना आपला झिरोच्या बाजूला रेडमध्ये, हा त्याची लाईट.
हो हो, रेडमध्ये हो.
याला याला रिलीज करायचंय हँड ब्रेकला. हा, तर याला वरती उचला, बटन दाबा आणि खाली ठेवा. वर उचला आधी, बटन प्रेस, वर उचला, बटन दाबा आणि खाली ठेवा, खाली ठेवा. बरोबर सोडलं खाली.
हो.
आता ब्रेक जवळ पाय आहे तुमचा, ब्रेकचा पाय सोडा, ब्रेकवर पाय राहील, ब्रेकचा पाय रिलीज करायचा.
हो. हां.
बरोबर, रिलीज झाला. थोडासा क्लच सोडायचा, थोडासा हळूहळू पाय उचलायचा, थोडा क्लच सोडायचा, होल्ड करायचं. गाडी जशी चालली ना तसं तेवढा क्लच होल्ड करायचा. आता उजव्या बाजूला फिरवा, राईटला फिरवा, फिरवा राईटला, बस एवढंच फिरवायचं. हा, कारण आता आपण गाडी पार्किंग मधून काढतोय, बरोबर. आता डाव्या बाजूला फिरवा, परत डाव्या बाजूला फिरवा, फिरवा डाव्या बाजूला, डाव्या बाजूला फिरवा, फिरवा डाव्या बाजूला. येऊ द्या बाहेर, हळूहळू हळूहळू मागे यायचं. हा, क्लच ब्रेकवरच येऊ द्या मागे, येऊ द्या मागे, येऊ द्या.
हां.
ब्रेक नाही वापरायचा, ब्रेकवर फक्त पाय ठेवायचा. हा, हळूहळू.
हां हां.
आता राईटला फिरवा पूर्ण, उजव्या बाजूला फिरवा, फिरवा उजव्या बाजूला फिरवा. आता आपल्याला डाव्या बाजूला जायचं असेल तर स्टेअरिंग उजव्या बाजूला फिरवतात रिव्हर्समध्ये, लक्षात ठेवा.
हो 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 हो.
रिव्हर्समध्ये आपल्याला डाव्या बाजूला जायचं तर स्टेअरिंग उजव्या बाजूला फिरवायची, उजव्या बाजूला जायचं तर स्टेअरिंग डाव्या बाजूला फिरवायची, विरुद्ध दिशेला फिरवतात.
अच्छा.
लक्षात आलं?
हां.
आपल्याला जायचं आता डाव्या बाजूला, म्हणून आपण स्टेअरिंग फिरवली उजव्या बाजूला रिव्हर्समध्ये, बरं का, रिव्हर्समध्ये.
हां. हां. हां.
आता मागची गाडी जाऊ द्या, गेली. आता थोडासा परत क्लच सोडा, हलका सोडा, थोडा क्लच, थोडा क्लच सोडा, थोडा जरा मागं लक्ष राहील आपला.
हां. हां.
मागं बघायचं, राईटला लेफ्टला बघायचं, गाडी आहे का नाही. येऊ द्या मागे, येऊ द्या, हळूहळू हळूहळू मागे येऊ द्या, येऊ द्या हळूहळू मागं, येऊ द्या हळूहळू मागं, अजून मागे जाऊ द्या थोडंसं. आता क्लच दाबा पूर्ण, थांबताना आधी क्लच मग ब्रेक.
हां.
हा, आता पहिला गेअर घ्या, थोडंसं पुढं लोटा, हम्म इथंच घ्यायचं न्यूट्रलला, न्यूट्रल केलं, हा न्यूट्रल आहे का, याला डाव्या बाजू दाबा, दाबा पुढं, पुढं जाऊ द्या, फिरवा डाव्या बाजूला पूर्ण, फिरवा डाव्या बाजूला, फिरवा डाव्या बाजूला, फिरवा डाव्या बाजूला, थोडा क्लच सोडा.
हां. हां.
हां, आता पुढं जाताना पहिले ब्रेक सोडायचा, नंतर थोडासा क्लच सोडा, सोडा क्लच, सोडा क्लच, सोडा क्लच, जाऊ द्या, फिरवा, फिरवा लेफ्टला, फिरवा लेफ्टला, जाऊ द्या पुढं, ब्रेक सोडा पहिले, जाऊ द्या पुढं, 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 क्लच दाबा, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, क्लच दाबा, ब्रेक दाबा, करा सरळ, सरळ करा, बस.
हां. हो.
ओके, लक्षात आलं? आता आपण तो दाबला तर डावा पाय दाबायचा नाही. हा, उजवा दाबा, हळूहळू हळूहळू दाबत राहायचं, एक्सलेटर देत राहायचं, थोडं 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 देत राहायचं. आता तुम्ही टू व्हीलरला कसं देतात हळूहळू, तसंच द्यायचं, थोडं थोडं द्या बस. आता पहिला जो गेअर आहे याचा स्पीड आहे झिरो ते वीस पर्यंत. आता दुसरा घ्यायचा. हा, एक्सलेटर सोडून द्या, म्हणजे उजवा पाय वर उचला, डावा पाय पूर्ण खाली दाबा, दाबा पूर्ण, दुसरा डाव्या बाजूला हात दाबा, दाबा डाव्या बाजूला हात आणि खाली वाढा, डाव्या बाजूनीच खाली वाढा. आता क्लच सोडा, अर्धा अर्धा सोडा, पटकन क्लच अर्धा सोडायचा आणि बाकीचा राहिलेला सोडून द्यायचा. हा, पहिल्या गिअरला हळूहळू क्लच सोडायचा, एकदम हळूहळू, आणि दुसऱ्या गिअरच्या पुढे दोन स्टेपमध्ये क्लच आला पाहिजे. आलं घ्या, असं करा. आता क्लच सोडला का मग असं एक क्लच देत राहायचं, समोर लक्ष राहील, चारी बाजूला बघायचं, हा, आणि चालू द्यायचं, हळूहळू हळूहळू चालू द्यायचं. पहिल्या गिअरचा स्पीड आहे झिरो ते वीस पर्यंत. वीसच्या पुढे गेला का दुसरा गिअर घ्यायचा, तीसच्या पुढे गेलं तर तिसरा गिअर घ्यायचा, चाळीसच्या पुढे गेलं तर चौथा गिअर घ्यायचा. लक्षात आलं? आधी स्पीड वाढू द्यायचा, नंतर गिअर वाढवायचा. तसाच स्पीड आधी कमी होऊ द्यायचा आणि नंतर गिअर कमी करायचा, बरोबर? तीसच्या कमी झालं तर तिसरा गिअर घ्यायचा, वीस पेक्षा कमी झालं तर दुसरा गिअर घ्यायचा, आणि थांबलं तर पहिला गिअर घ्यायचा. लक्षात आलंय? अशा पद्धतीने गिअर वाढवायचे, कमी करायचं. डाव्या बाजूला जायचं, फक्त हलक्या हाताने असं फिरवायचं, एक स्टेअरिंग हळूहळू फिरवायची. हा, हळूहळू असा हात डाव्या बाजूला फिरवायचा. आता इंडिकेटर द्या, आपल्या डाव्या बाजूला जायचं, वरती तिकडे इंडिकेटर बघा, वरती द्या, वरती करा, बस. हा, फिरवा. आता टर्न मारताना एक्सिलेटर वापरायचं नाही, मग अर्धा क्लच दाबायचा, मारा लेफ्टला, अर्धा क्लच दाबायचा आणि ब्रेक जवळ पाय घ्यायचा, कारण क्लच दाबल्यावर आपण एक्सिलेटर वापरत नाही. फिरवा राहायचं, सरळ करा परत पटकन, बस एवढं. आता इथं स्पीड ब्रेकर आहे, इथं एक्सिलेटरची गरज नाहीये. हा, अर्धा क्लच दाबायचा, थोडा ब्रेक, स्पीड ब्रेकर. बाकी झालं. आता सरळ रोडला आहे ना, पहिले क्लच सोडा आणि हळूहळू एक्सिलेटर द्या. क्लच सुटल्यावर एक्सिलेटर द्यायचं आणि एक्सिलेटर सोडल्यानंतर क्लच दाबायचा. लक्षात आलं? जाऊ. आता हळूहळू चालत राहायचं, चारी बाजूला लक्ष ठेवायचं, जास्त लांबी नाही बघायचं, जास्त जवळ बी नाही बघायचं. हा, <laughs> एक टक एका ठिकाणी बघायचं नाही, चारी बाजू तुमची नजर फिरली पाहिजे. ओके, चला. दोन्ही चारी व्हील पास झाले स्पीड ब्रेकरवर, मग क्लच सोडायचा, तोपर्यंत क्लच सोडायचा नाही. आलं घ्या. आता परत स्पीड ब्रेकर आले, इथं अर्धा क्लच दाबायचा, अर्धा क्लच दाबला तर ब्रेकला पाय टच करायचा, ब्रेकला पाय ठेवायचा. चारी व्हील पास होऊ द्या, स्मूथ गाडी पास, ब्रेक सोडा, चारी व्हील पास झाले का ब्रेक सोडायचा, आणि जसं एक्सिलेटर देणार तसा क्लच सोडायचा. आता दोघांचा टायमिंग मॅच झाला पाहिजे, बरोबर? असं जाऊ द्या. आता तिच्या आसपास गेला, तिच्या पुढे गेला, तिसरा घ्यायचा, एक्सिलेटर पहिले सोडून द्या, उजवा पाय वर उचला, डावा पाय पूर्ण खाली जाऊ द्या, पूर्ण खाली जाऊ द्या, आणि हलक्या हातात तिसरा पुढं लोटा, सरळ पुढं. आता क्लच सोडा, क्लच सोडा आणि थोडं एक्सिलेटर द्या, जा बरोबर, जाऊ द्या, चालत राहा.